नमस्कार मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेले पाच. आता आम्ही चाललो आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला. आम्ही सकाळी आठ वाजता पोचलो इथे आणि रूम मिळायलाच आम्हाला दोन वाजले. त्याच्यामुळे खूप कंटाळा आला होता आणि सगळं आवरावरी करता करताच आम्हाला चार वाजले. म्हटलं चला आता आपण पाच वाजताच दर्शनाला जाऊ, म्हणजे फ्रेशमध्ये आंघोळी राहिल्या होत्या, सगळंच राहिलं होतं. त्याच्यामुळे आता सगळं आवरलो आणि आम्ही आता दर्शनाला जाऊ. निघतोच आता दर्शनाला. यांची पण झाली तयारी, ते पण आवरले. हाय करा करा हाय.
हाय, जय गजानन.
जय गजानन, गजानन महाराज की जय. फायनली आम्हाला कशी तरी सहा तासानंतर, अवघ्या सहा तासानंतर आम्हाला रूम मिळाली. इतका कंटाळा आला होता.
रूम पण छान मिळाली.
आणि रूम क रूम बघा ना किती छान मिळाली, फ्रेश रूम मिळाली. त्याच्यामुळे सगळा आलेला तो शीण आहे तो निघून गेला आहे आणि महाराजांच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित होतं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आहे दर्शनाला. चला तर मग तुम्ही पण या आमच्यासोबत. रूम बघा किती सुंदर आहे. हे बघा स्वच्छता तर स्वच्छता हा संस्थांच्या या रूम आहेत आणि स्वच्छता तर किती बघा, खूपच छान स्वच्छता आहे.
संस्थांच्या
हे बघा प्रत्येकाचे ह्या रूम्स आहेत. कुलूप आहेत नाव काय काय ना, कुलूप आहेत काय काय.
दर्शनाला गेले असतील.
हम्म हे बघा छान मस्त अगदी रूम्स मस्त आहेत, अगदी स्वच्छ आणि सुंदर. पाऊस चांगला चालू. हे बघा पाऊस किती चांग जोरात पाऊस चालू झालाय. आता आम्ही न चहा पिऊन निघालोय, कॉफी पिऊन. हे बघा पाऊस चांगला पाऊस चालू झालाय. अहो इथून आहे बघा, इथून हो इथून रस्ता आहे, इथून रस्ता आहे आता.
हम्म.
पहिला नव्हता असा. या मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चांगलाच पाऊस यायला लागलाय. गर्दी बघा केवढी गर्दी आहे. आणि शेड केलं तरी काय वाऱ्याने सगळा पाऊस यायला लागलाय. वरती शेड केलेला आहे तरी पाऊस आहे, पाऊस भरपूर आहे बघा, चांगलाच पाऊस यायला लागलाय.
भक्त निवास क्रमांक चार हे हे पण किती सुंदर आहे बघा भक्त निवास. पावसामध्ये पळापळी चालू. बघा बघा बघा, पाऊस बघा, पाऊस. पावसात आम्ही छत्री घेऊन चाललोय. बघा बघा बघा.
हे इथं पण भक्ती निवास इथं इथं
हा.
तिकडे का?
काय बी कुठे बी? हा का बाई इकडं रूमची चावी बी नीट ठेवली ना? रूम रूमची चावी नीट ठेवली का? आहे का? हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आता बघा इकडे, इथे काही काही जण फोटो शूट करतात, फोटो काढतात. आम्ही पण एखादा फोटो काढलो तिथं. आम्ही दर्शनासाठी वरती रांगेत उभे होतो त्यावेळेस काढलेला हे व्हिडिओ आहे. गणगणगणात बोलते किती छान.
खाली हो किती मस्त हे चाललेलं आहे खाली बघा. आम्ही रांगेत उभे आहेत दर्शनासाठी. किती बघा खाली किती सुंदर ना गाण्याच्या तालावर चालू आहे, नृत्य चालू आहे, भजन चालू आहे, भजन.
काढला थोडा व्हिडिओ.
श्रीराम जय राम. उदय.